गलवानचा संघर्ष जेव्हा 2020 मध्ये झाला, त्यावेळेला हा संघर्ष इतका वाढला होता का चायनाने भारतावरती अटॅक नाही केला? कारण चीनला हे कळलंय की हा 1962चा भारत नाही आहे. भारताकडे आता अणुबॉम्ब आहे, भारताकडे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे चीन देखील आता बिथरलेलं आहे. कारण चीन जेव्हा 1962चं युद्ध झालं तेव्हा माओ सेतुंगचं सैन्य होतं आणि तेव्हा ज्याला रेड आर्मी म्हटलं जायचं आणि ती पॅशनेट होती. त्यांनी एक आयडिओलॉजीच्या आधारावरती माओनी तयार केलेलं एक स्पिरिट होतं, ते आता ह्या चीनी अधिकाऱ्यांमध्ये राहिलेलं नाहीये. मला सांगा, भारताला, भारतीय सैन्यांना सातत्याने युद्धजन्य परिस्थितीत राहावं लागतं, आपल्या दहशतवादाचा सामना सातत्याने करावा लागतो. चीनला काय करावं लागतो? त्यांनी कोणते त्यांचे मिसाईल्स असतील, त्यांचे फायटर प्लेन्स असतील, रणगाडे कधी टेस्ट केलेत? भारताला मात्र ह्या बऱ्याचशा गोष्टी सातत्याने टेस्ट कराव्या लागतात. आपण गनिमी कावा पद्धतीने पर्वती क्षेत्रामध्ये युद्ध करण्यासाठी भारतीय सैन्यांचं जी मास्टरी आहे त्यासाठी भारतीय सैन्य अमेरिका सतत म्हणत असतो की इराकला पाठवा, अफगाणिस्तानला पाठवा, आपण पाठवत नाही, परंतु आपल्यासाठी ते अवघड नाही. आणि म्हणूनच लक्षात ठेवा की आपण मवाळ अजिबात नाही आहोत. उलट आता चायना घाबरायला लागलेला आहे आणि चायनाला हे कळून चुकलेलं आहे की या देशाबरोबर युद्ध करणं आता अवघड आहे. चर्चेच्या माध्यमातून प्रश्न सोडवले जाऊ शकतात, परंतु युद्धामध्ये रूपांतर होणार नाही.